आपण वन पीसमध्ये डायरेक्ट टू पीस कटोरी कशी बनवायची, अगदी सोपी पद्धत आहे. आणि हा डायग्राम मी कशा पद्धतीने काढते नक्की तुम्ही बघा. आधी आपण ब्लाऊजचं माप घेऊया. ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, ब्लाउजवरून मापसुद्धा घेता यायला पाहिजेत. आणि भरपूर मैत्रिणींना ब्लाउजवरून मापं घेता येतात, पण अंगावरची मापं घेता येत नाही. अंगावरचं माप घेऊन ब्लाऊज शिवता येत नाही. आपण तेही नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आता आपण या ब्लाऊजचं माप घेऊया. ब्लाऊजची लांबी मोजून घ्यायची. मी आधी व्हिडिओ टाकलेले आहेत ब्लाउजवरून मापे कशी घ्यायची. हे बघा, शोल्डरपासून खेचून घेतलं तर ब्लाऊजची उंची 15 इंच आली. हे पाठचा गळा आहे 12 इंच. आपण पाठची बाजू मोजून घेतली म्हणून मी इथे गळासुद्धा मोजून घेतला. छाती मोजून घेऊया आणि ह्या काखेपासून ते ह्या काखेपर्यंत व्यवस्थित असं छातीघेर मोजून घ्यायचा. इथे 22 आले. किती आहे? 22 म्हणजे 44 आपली छाती आहे. किती छाती आहे? 44. पुढचा गळा मोजून घेऊया. गळा असा बरोबर बघायचा. हे बघा, पुढचा गळा आहे आपला 6 इंचाचा. आता इथे आपण कमरघेर मोजून घेऊया. मापाचा ब्लाऊज हा 2 पीसचा आहे. आपण वन पीसमध्येच 2 पीस कसं शिवायचं ते बघणार आहोत. इथे कमरघेर आहे 33 इंच, बाही लांबी आहे इथे 3 इंच. मुंडाघेर मोजून घेऊया. मुंडाघेर आहे इथे 16 इंच, कारण 8 आले ना तर डबल घ्यायचं 16 इंच. आणि बाहीघेर मोजून घ्यायचा. बाहीघेर इथे 7 इंच आले म्हणजे बाहीघेर 14 इंच झाले. शोल्डर मोजून घेऊया. शोल्डर इथे 12 इंचाची शोल्डर आहे. आपण त्याचे हाफ करून घेणार आहोत. इथे मी ब्लाऊजची मापं पूर्ण घेतली. आता डायग्राम कसा काढायचा कटोरीचा बघूया. ते मी मापं लिहून घेतलेली आहेत. आधी आपल्याला घ्यायचं आहे ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची 15 आहे. 15 मध्ये आपण 1.5 इंच मार्जिन घेणार आहोत, म्हणजे 16.5 इंच आपली ब्लाऊजची उंची झाली. उंची झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मुंडाघेर. छाती 44 असल्यामुळे आपण मुंडा इथे 6.25चा ठेवणार आहोत. मुंडा झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. शोल्डर इथे 12 इंचाची आहे, तर आपण शोल्डर इथे 5.5 इंच ठेवणार आहोत. शोल्डर झाल्यानंतर आपल्याला इथे मुंडा घ्यायचा आहे 6.25 इंच, कारण आपण या साईडला 6.25 इंचाचा मुंडा घेतलेला आहे. आता आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. छातीची घडी आपण इथे छातीची घडी करून घेणार आहोत. इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. छाती 44 असल्यामुळे छातीचा चौथा भाग 11 इंच येतो. 11 इंच येतो आणि प्लस आपल्याला 1.5 इंच मार्जिन घ्यायचे, 1.5 इंच शिलाई मार्जिन. बॉक्स तयार करून घेऊया खाली.
ही एक्स्ट्रा आपली शिलाई मार्जिन आहे. आता आपण गळा रुंदी घेणार आहोत. छाती 44 असल्यामुळे आपण गळा रुंदी इथे 2.25 इंच घेणार आहोत. आणि पुढचा गळा आहे 6 इंच. पुढचा गळा 6 इंच आहे. आपल्याला कटोरी काढून घ्यायची म्हणून आपण इथे गळा 5 इंच घेणार आहोत. 1 इंच गळा कमी करून घ्यायचा डायग्राम काढताना. आणि आपण इथे गोल गळ्याचा आकार देणार आहोत. शोल्डर उतरतो म्हणून आपल्याला इथे अर्धा इंच क्रॉस घ्यायचा आहे. मुंड्याचा शेप देऊया. इथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे. 1.5 इंच घेऊन हा अर्ध याच्यात मिळवायचा आहे. कटोरी बनवताना नेहमी हा आतला शेप असा घ्यायचा, अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं. अर्धा इंच आतमध्ये घेऊन ही क्रॉस लाईन शोल्डरपर्यंत शोल्डरला घेऊन असं जोडून द्यायची. आणि आतला शेप देण्यासाठी इथून आपण 0.75 इंच वरती घेणार आहोत. इथून 0.75 इंच वरती घ्यायचं आणि हा आतला शेप द्यायचा. असा शेप जर तुम्ही दिला तर तुमच्या ब्लाऊजमध्ये म्हणजे काखेत चून येणार नाही. त्याचे आकार दिलेला आहे. आता योगपट्टी काढून घ्यायची. योगपट्टी काढण्यासाठी 3.5 इंच घ्यायचे, 3.5 इंच घ्यायचं आणि ह्या साईडनं 2.5 इंच घ्यायचे. डायरेक्ट असा आकार नाही द्यायचा. हे बघा, असा आकार नाही द्यायचा, याला राऊंड करून आकार द्यायचा असतो. इथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचे. जी शोल्डरची लाईन आहे ना खाली आणलेली आपण सरळ, तिथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचे आहे. 1.5 इंच घेऊन आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. आणि कटोरीचा आकार जर तुम्हाला व्यवस्थित समजत नसेल तर इथून मोजून घ्या. हे बघा, इथे आपण 4.5 वर निशाण करून घेतली. कटोरीचा आकार देताना असा आकार द्यायचा, म्हणजे एकदम म्हणजे गोल आकार येतो. आणि ही लाईन सरळ आणायची. आपण दुसऱ्या पेपरवर कटोरी वाढून घेणार नाही, त्याच्यावरच आपण कटोरी वाढून घेणार आहोत. मी आता इथे हा पेपर ओपन केलेला आहे. आता पुढच्या साईडला आपल्याला 1.5 इंच वाढून घ्यायचे. किती? 1.5 इंच.
आणि योकच्या खाली आपल्याला 1 इंच खाली घ्यायचे, योकच्या खाली 1 इंच मोजून खाली घ्यायचे. आता इथे आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. इथून आपण घेणार आहोत 6.5 इंच, इथून आपण 6.5 इंच घेणार आहोत आणि इकडून 6 इंच घेणार आहोत. बघा कसा शेप द्यायचा, योकच्या खालून असा आकार द्यायचा आहे कटोरीचा. बरोबर तुमचे सुद्धा 6 इंच यायला पाहिजेत. जी आपली योकची लाईन आहे तिथून मी 6 इंच मोजून घेतले आणि इथून 6.5 इंच मोजून घेतले. इथून घेतलेली आपण 6.5 इंच आणि इथून घेतले आपण 6 इंच. आता या साईडला आपण बाही काढून घेऊया. बाहीची लांबी आहे 3 इंच प्लस आपण त्याच्यात 1.5 इंच मार्जिन घेणार आहोत, म्हणजे 4.5 इंचाची आपली बाही झाली. आणि घडी आपल्याला किती ठेवायची आहे, इथे ते आहे 44, 44चा चौथा भाग किती आला, 11 इंच आले. तर इथून आपण 11 इंच घेणार आहोत. आपण हा बॉक्स तयार करून घेणार आहोत. व्यवस्थित समजलं ना तर अडचण येत नाही. भरपूर मैत्रिणींना शेप देता येत नाही बाहीचा, तर काय करायचं, इथून आपण 3 इंच घ्यायचे. 3 इंच इथे जास्त असल्यामुळे आपण इथे 3 इंच घेतोय आणि इथे बाही लांबी 3 इंच असल्यामुळे आपण इथे 1.5 इंचावर 1.5 इंच घेऊन आपण इथे बाहीचा आकार देणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. आणि इथे दंडघेर मोजून घ्यायचा आहे आणि प्लस त्याच्यात शिलाई मार्जिन 2 इंच घ्यायचे आहेत आपल्याला. व्यवस्थित समजून घेतलं ना तुम्ही जे पुढचे ब्लाऊज शिवणार बिलकुल तुम्हाला अडचण येणार नाही. अशा पद्धतीने आपली ही बाही झाली. कटिंग करून आपण कपड्यावर कसा वाढवून ब्लाऊज पीस कटिंग करायचा ते बघूया. हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. हे पॅटर्न आपण या ब्लाऊजवर ठेवून कटिंग करून घेणार आहोत आणि संपूर्ण शिलाई तुम्ही बघा, आपण वन पीसमध्ये टू पीस कटोरी ब्लाऊज शिवणार आहोत. पाठचा भाग आपण डायरेक्ट कपड्यावर काढूया. त्याच्या आधी आपण डायग्राम कटिंग करून घेऊया. आणि हा भाग जो आपला कमी झालेला असतो हा कपड्यावर कसा वाढवायचा हे व्यवस्थित लक्ष द्या. मी डायरेक्ट इथे आतला शेप कटिंग करते, कारण आपण पाठचा भाग डायरेक्ट कपड्यावर कटिंग करून घेणार आहोत.
पुढचा भाग डायरेक्ट कपड्यावर पाठचा भाग बघूया. 1 मीटर अस्तर घेतलेला आहे, कारण छाती 44 असल्यामुळे आपल्याला 1 मीटर अस्तर लागतं. पूर्ण उंची 15 इंच आहे आणि त्याच्यात 1.5 इंच आपण मार्जिन घेतले आहेत, म्हणजे 16.5 इंच आपली ही उंची झालेली आहे. शोल्डर आपण घेतलं आहे 5.5, मुंडा घेतलेला आहे आपण इथे 6.25 इंच, छातीची गडी ठेवलेली आहे आपण 12.5 इंच, आले 11 इंच आपला चौथा भाग आलेला आहे आणि प्लस 1.5 इंच आपण त्याच्यात मार्जिन मिळवलेली आहे. मुंड्याचा शेप देण्यासाठी इथून मी 1.5 इंच घेतले. 1.5 इंच घेऊन आपल्याला हा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. अर्धा इंच खाली घ्यायचं आहे कारण शोल्डर उतरत नाही क्रॉस घेण्यासाठी. आणि इथून आपण घेतलं आहे 2.25 इंच गळा रुंदी आणि पाठचा गळा आहे 12 इंचाचा. शोल्डरपासून 12 इंच इथे मोजून घेतले आणि गोल गळा आहे आपण इथे 3 इंच ठेवणार आहोत. वरती 2.25 इंच आहे आणि खाली मी इथे 3 इंच ठेवून घेतलेला आहे. म्हणजे गळा अगदी छान असा गोल राऊंडमध्ये येतो. आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे 1 इंच घेऊन असं मधून क्रॉस 1 इंच घेऊन इथे गोल आकार द्यायचा आहे. हा पाठचा भाग आधी आपण कटिंग करून घेऊया. योग काढून घेऊया. 12.5 ही रुंदीला आपली योग आहे आणि 2.5 इंच इकडे 2.5च्या जागी आपल्याला घ्यायचे 3 इंच आणि 3.5च्या जागी घ्यायचे आपल्याला 4 इंच, म्हणजे शिवून 2.5 आणि 3.5 होते. इथे आपण बाही काढून घेणार आहोत. आतला शेप अस्तर जॉईंट झाल्यानंतरच देते मी.
कटोरी आणि हा साईडचा भाग कशी वाढवून घेते कपड्यावर, हा भाग असा ठेवून घ्यायचा आणि कपड्यावर आपण डायग्राम अगदी व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवा, म्हणजे कपडा कसं कपड्याची बचत झाल्याशिवाय आपल्याला व्यवस्थित कपडा शिवता येत नाही, ब्लाऊज शिवता येत नाही. हे बघा इकडून मी आणि आपला अंतर हे फक्त 1.5 इंच आहे, हो की नाही? तर आपल्याला इथे या साईडला मी 0.75 इंच वाढवून घेतलं, इकडून 0.75 इंच वाढवून घ्यायचं आणि इकडून 0.75 इंच वाढवून घ्यायचं शिवण्यासाठी. म्हणजे आपलं हे बघा 0.75 इंच वाढवून आपण हे इथून असं निशाण लावून घ्यायची. 3 इंचाने जास्ती झालेले, म्हणजे 1.5 इंच आपण इथे वाढवलेला आहे. शिवण्यासाठी हे वाढवून घ्यायचं असतं, 0.75 इंच या साईडला वाढवून घ्यायचं असतं. आपलं फक्त अंतर इतकं आहे, हे बघा इतकं. तर आपण काय केलं, इकडे 0.75 इंच वाढवून घेतलं आणि इकडे 0.75 इंच वाढवून घेतलं. कटोरीचा डायग्राम कसा ठेवायचा ते व्यवस्थित बघा. हे करचा भाग आहे तो बरोबर इथं ठेवायचा असा, हा जो कोणा आहे ना तो बरोबर इथं ठेवायचा. खाली 1 इंच वाढले, इथं आपण बरोबर ठेवल्याने काय झालं, इथं 1 इंच वाढलं. निशाण लावून घेऊया. आणि जो जास्ती 1 इंच झाला आहे ना तो पूर्ण कपडा आपल्याला इथं घ्यायचा आहे. आता अर्धा अर्धा इंच मी इथे शिवण्यासाठी असं वाढून घेतलेलं आहे आणि हा कपडा आपल्याला इथे हा पूर्ण घ्यायचा आहे. गळा मी बरोबर इथं ठेवला, क्रॉस ठेवल्यामुळे काय झालं, या खालच्या साईडला 1 इंच जास्त कपडा वाढलाय. हा पूर्ण कपडा आपल्याला घ्यायचा असतो, जिथं क्रॉस झाला ना हा कपडा पूर्ण घ्यायचा आहे. कटोरी, कटोरीचा साईडचा भाग, योक, बाही आणि हा पाठचा भाग इथं आपण हे अस्तर कटिंग करून घेतलेले परफेक्ट. आता हेच अस्तर आपण पीसवर ठेवून कटिंग करून घेतलेलं आहे. संपूर्ण कटिंग इथे मी करून घेतलेलं आहे. आणि आपण हे अस्तर मेन जो आपला कपडा आहे त्याच्यावर ठेवून आपण हे जोडून घेणार आहोत. संपूर्ण अस्तर मी इथे जोडून घेणार आहे. इथे आपण अस्तर जोडून घेतलेला आहे. कटोरीला कटोरीच्या साईडचा भाग आणि योगला अस्तर कसं जोडायचं, इथे मी योगपट्टी जोडून घेते आणि योगपट्टीवर आपण इथे बघा अस्तरची जी पट्टी आहे त्याच्यावर दाब शिलाई देणार आहोत. त्याच्यावर दाब शिलाई दिली ना तर व्यवस्थित असं आपलं ही पट्टी तयार होते. आता पुन्हा मी वरून तिला शिलाई लावते, म्हणजे आतमध्ये मी ती अस्तरची पट्टी आहे ती आतमध्ये दुमडून घेतली आणि वरून दाब शिलाई दिली. जशी आपण योगपट्टी लावली तशाच पद्धतीने बाही जॉईन करून घ्यायची, जशी आपण लावली योगपट्टी त्याचप्रमाणे. हा पाठचा भाग तयार करायच्या आधी आपण पुढचा भाग तयार करून घेऊया. इथे आधी आपण कटोरीला टक्स घेऊया आणि कटोरीला मी टक्स कशी घेते व्यवस्थित बघा. 44 साईज आहे. इथे 4 इंचाचे लांबीला मी मोजून घेतले आणि रुंदीला 2 इंच घेतले आणि कटोरीला डबल शिलाई करून घ्यायची, म्हणजे कपडा उसवत नाही. बघा किती सुरेख अशी आपली कटोरी आली. अशाच पद्धतीने इकडची कटोरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. खालून 2 इंच घेतले आणि हे लांबीला 4 इंच घेतले, कारण साईज जास्त आहे आणि लांबीला ब्लाऊजसुद्धा जास्त आहे. 16 इंचाचं आपलं हे ब्लाऊज आहे आणि साईडनं आपण हे कट करून घेणार आहोत, म्हणजे आतमध्ये कपडा जास्त राहणार नाही. आणि जी आपल्याला डबल कटोरी करायची आहे ना ती अशी मधून मी फोल्ड करून घेतली, गळ्याच्या बाजूने बरोबर घ्यायचं, मधोमध फोल्ड करून घ्यायचं आणि इथून मी अर्धा इंच जास्त घेतले, इकडूनही अर्धा इंच आणि इकडूनही अर्धा इंच आणि अर्धा इंच 1 इंचापर्यंत घेतलं आणि त्याच्या पुढे एकदम अर्ध्यापेक्षा आपण कमी लाईन शिवून घेतलेली आहे, म्हणजे कटोरीचा आकार खूप छान येतो. आपण मधून कारण आपल्याला जेव्हा 2 पीस कटोरी शिवायची असते ना तर आपण कटोरी कटिंग करत असतो मधूनसुद्धा, पण आपण इथे काय केलं आहे, डायरेक्ट मी इथे मधून शिलाई लावलेली आहे, म्हणजे मधून शिलाई लावून आपण इथे 2 पीस कटोरी तयार करून घेत आहोत. अगदी सोपी पद्धत आहे 2 पीस ब्लाऊज बनवण्याची. आणि बघा किती सुरेख अशी कटोरी आलेली आहे. दोघं कटोरी आपल्या इथे शिवून झालेले आहेत. आता साईडचा भाग लावून घेऊया. साईडचा भाग लावत असताना कटोरी व्यवस्थित ठेवून लावायची. हे बघा बिलकुल मागे पुढे झालेलं नाही आहे, पण ज्या ठिकाणी योगचा आकार कसा असतो आपला त्याप्रमाणे आपण इथे कटोरीला आकार देऊन घेणार आहोत. मी अर्धा इंच घेऊन असं कटोरीला शेप दिलेला आहे, म्हणजे योगपट्टी लावली ना आपण तर खूप सुरेख असं ब्लाऊज आपलं योगपट्टीच्या साईडला दिसतं. आता मी इथे डायरेक्ट योगपट्टी लावून घेत आहे, कारण मी डायरेक्ट योगपट्टी का लावते, मी इथे ओव्हरलॉक करते. आणि जर आपल्याला ओव्हरलॉक करायचं नसेल तर योगपट्टीची आपण कवर शिलाई घेऊ शकतो. योगपट्टी लावून झाल्यानंतर मी वरून इथे दाब शिलाई दिली, कारण काय असतं, दाब शिलाई दिल्याने पट्टी खूप छान बसते. इकडची साईड आपण तशीच लावून घेणार आहोत. इथे मी योग लावून घेतला. आता वरून आणि जी शिलाई असते ना आतली ती खालच्या साईडनं करायची, मग आपण इथे दाब शिलाई द्यायची. योग पट्टी लावून झाल्यानंतर जो काच बटन पट्टीचा जो भाग असतो तो कमी जास्त होतो, मग त्याला काय करायचं आपण व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. आणि जी आपण कटोरी बनवून घेतलेली आहे ती व्यवस्थित चेक करून घ्यायची, म्हणजे मागे पुढे तर नाही ना टक्स आपले, तर व्यवस्थित चेक करायचं. आता इथे मी काच बटन पट्टी लावून घेतलेली आहे. आणि शोल्डर जोडायच्या आधी काय करायचं आपल्याला, पुढचा भाग आणि हा मागचा पाठचा भाग दोघं एकत्र ठेवून व्यवस्थित चेक करून घ्यायचं. जर कमी जास्त असेल तर कटिंग करून टाकायचं. आता इथे आपण शोल्डरसुद्धा जॉईन केलेलं आहे. शोल्डर जॉईन झाल्यानंतर आपण जेव्हा बाही लावतो, बाही लावायच्या आधी आपण हे चेक करून घ्यायचं. मुंड्याचा भाग बघा इथे आपल्या हे जास्त आहे की नाही, इथे निशाण मारून मी असं कट केलं, पुढे जायचं नाही, म्हणजे कसं असतं ना आपलं तो मुंड्याचा भाग कमी होऊ शकतो. जर तुम्ही अशी बाही लावताना चेक केलं ना तर तुमची फिटिंग करताना हा कपडा जो आहे ना मागे पुढे होणार नाही, म्हणजे मुंड्यांचा भाग जो असतो तो मागे पुढे होत नाही. इथे मी व्यवस्थित शेप दिलेला आहे. आणि बघा आपण जास्त कटिंग नाही करायचं, जे जास्तीचं आहे तोच कटिंग करायचा. आता मी इथे दोघं बाह्या एकत्र ठेवून घेतलेल्या आहेत आणि बाही 3 इंचाची आहे. आपण आधीच जास्तीच कपडा घेतलेला होता. आता मी इथे मोजून बाही व्यवस्थित कटिंग करून घेते. आपण परफेक्ट कटिंग करतो, पण अस्तर लावून झाल्यानंतरसुद्धा कमी जास्त जो कपडा होतो तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. बाहीचा आतला शेप देऊन झालेला आहे. आता इथे आपण बाही लावून घेतोय आणि जो जास्तीचा कटिंगचा जो भाग असतो बाहीचा तो पुढे लावायचा. बाही जॉईन झाल्यानंतर इथे आपण पुन्हा गळ्याला शेप देतोय, कारण बाही पायपिंग करायच्या आधी आपल्याला गळा चेक करावा लागतो, मागे पुढे असेल तर व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. आणि इथे मी 1.5 इंचाची रुंदीची गळपट्टी घेतलेली आहे आणि क्रॉसपट्टी कटिंग करायची. क्रॉसपट्टी कटिंग करून मग गळ्याला लावायची, म्हणजे व्यवस्थित आपली गळ्याची पायपिंग तयार होते. इथे मी पायपिंग लावून घेतलेली आहे आणि जो जास्तीचा कपडा आहे तो एकसारखा कटिंग करून घ्यायचा. ज्यावेळेस मग आपण पायपिंग करतो ना तर पायपिंगच्या बाहेर हा कपडा येत नाही. आणि सुरुवातीलाच पायपिंग व्यवस्थित फोल्ड करायची, म्हणजे आपली पायपिंग अगदी छान येते. सुरुवातीला जर तुम्ही व्यवस्थित पायपिंगची पट्टी मोडली नाही ना, मग तुमची पायपिंग पलटी होणार, म्हणून सुरुवात व्यवस्थित करायची, व्यवस्थित पद्धतीने फोल्ड करायची. आता आपण इथे गळ्याला पायपिंग करून घेत आहोत. पायपिंग बघा किती सुरेख बारीक पायपिंग येते, अगदी डोरी पायपिंगसारखी पायपिंग येते इथे. हे बघा उलट्या साईडनं सुद्धा बघा बिलकुल कपडा पलटी झालेला नाही आपला. आता आपण इथे फिटिंग करून घेऊया. ही मापाप्रमाणे आपण इथे फिटिंग करून घेणार आहोत ब्लाऊज. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी इथे स्टेप बाय स्टेप सर्वच व्हिडिओ टाकत असते आणि नक्की तुम्ही याचा लाभ घ्या. व्यवस्थित असं बघून फिटिंग करून घ्यायचं ब्लाऊज. आपण ब्लाऊजला कवर शिलाईसुद्धा घेऊ शकतो. बघा या ठिकाणी ब्लाऊज मी फिटिंग करून घेतलेलं, किती छान असं आपलं हे टू पीस ब्लाऊज तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हा ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला 44 साईजचा ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. असेच छान छान नवीन आणि तुम्हाला इथे सर्व नॉलेजेबल व्हिडिओ बघायला मिळतील. नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बघू शकता तुम्ही, हे बघा आपले टू पीस कटोरी आपण अशी शिवून घेतलेली आहे आणि ती मी ब्लाऊजला ओव्हरलॉकसुद्धा करून घेतलेला आहे, कारण ब्लाऊजला ओव्हरलॉक केलं ना तर ब्लाऊज व्यवस्थित टिकतं आणि छान फिनिशिंग दिसते ब्लाऊजची.